स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, पंजाबराव देशमुख यांनी पाहिलेले स्वप्न अमळनेर अर्बन बँकेसारख्या शंभर वर्ष काम करणाऱ्या संस्थांमुळे राज्यात साकार झाले आहे, असे प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित भव्य सभासद ग्राहक मेळाव्यात केले. या प्रसंगी अर्बन बँकेच्या अद्ययावत सोयींनी नूतनीकरण केलेल्या भव्य इमारतीचे लोकार्पण राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब मोहनराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील हे होते. अमळनेर सारख्या ग्रामीण भागात शंभर वर्ष आर्थिक कारभार करणाऱ्या अर्बन बँकेच्या संस्थापक संचालकांचे ऋण व्यक्त करीत आताच्या संचालक मंडळाचे अभिनंदन पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांनी केले. आमदार अनिल पाटील यांनी आपल्या भाषणात अमळनेर सारख्या ग्रामीण भागात लोकांना आर्थिक पातळीवर अर्बन बँकेने केलेले कार्य मोलाचे आहे, असे प्रतिपादन केले. प्रास्ताविकात बँकेच्या प्रगतीची माहिती देत सभासदांचे ऋण चेअरमन पंकज मुंदडे यांनी व्यक्त केले. नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते फलकाद्वारे सभासदांसाठी दहा टक्के लाभांश जाहीर करण्यात आला, तर अमृत धनसंचय योजना आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते जाहीर करण्यात आली. या प्रसंगी व्हाईस चेअरमन रणजित शिंदे यांनी शतक महोत्सवी वर्षानिमित्त सर्वसामान्य सभासद व ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी अमृत धनसंचय शंभर योजनेची माहिती देत उपस्थितांचे आभार मानले. सदर समारंभात बँकेचे ज्येष्ठ सभासद, ठेवीदार, कर्जदार यांचा सत्कार सन्मानपत्र देऊन करण्यात आला. अर्बन बँक येथे कोनशिला अनावरण सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विविध दालनांचे फीत कापून उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील, आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशनचे अध्यक्ष विश्वासराव ठाकूर, महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशनचे अध्यक्ष अजय ब्रह्मेचा, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संजय पवार, जळगाव जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रहास गुजराथी, सहकार भारतीचे संघटन मंत्री दिलीप रामू पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बँकेचे chairman Pankaj Mundade, vice chairman Ranjit Shinde यांच्यासह संचालक यांनी प्रयत्न केले. अमळनेर शहरात सराफ बाजारात नव्याने उभारण्यात आलेल्या रवी ज्वेलर्स या सुवर्ण दालनाने शुभारंभानिमित्त विशेष ऑफर ग्राहकांना दिली आहे. इलेक्ट्रिक दुचाकी, e bike, fridge, washing machine, T V, home theatre, dinner set, Paithani आदी बक्षिसे जिंकण्याची ग्राहकांसाठी मोठी संधी आहे. सदर ऑफर ही सहा एप्रिलपासून सुरू झाली असून सहा जूनपर्यंत सुरू राहणार आहे. आतापर्यंत ग्राहकांनी ऑफरला उत्तम प्रतिसाद दिला असून आता फक्त काहीच दिवस शिल्लक राहिल्याने या सुवर्णसंधीचा फायदा जास्तीत जास्त ग्राहकांनी घ्यावा, असे आवाहन रवी ज्वेलर्सचे मालक वर्मा बंधूंनी केले आहे.
अमळनेर शहरात सहा एप्रिल रोजी खास ग्राहकांच्या आग्रहास्तव रवी ज्वेलर्स हे सुवर्ण दालन रविकांत वर्मा व निखिल वर्मा यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आले आहे. लहान मुले, आबालवृद्धांसह सर्वांनाच दुकानात येताना कोणताही त्रास होऊ नये म्हणून खास लिफ्टचीही व्यवस्था करण्यात आली आहे. शेअर अँड केअर या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या या दालनातून खरेदी केलेल्या मौल्यवान दागिन्यांचे इन्शुरन्सद्वारे संपूर्ण संरक्षण देण्यात येत आहे. यातून संपूर्ण भारतभर प्रवास करताना आपल्या दागिन्यांना संरक्षण मिळते. तसेच तणावमुक्त आणि सोप्या प्रक्रियेत क्लेम करता येतो, ज्यामुळे तुम्हाला अधिक सुरक्षित आणि निश्चिंत वाटते. सोने खरेदी करताना पूर्ण पारदर्शकता दालनात ठेवली जात आहे. तपशीलवार बीजक आणि किमतीचा तक्ता, ज्यामध्ये प्रत्येक दागिन्याची अचूक किंमत, एकूण वजन, खड्यांचे वजन, निव्वळ वजन आणि घटनावळ शुल्क स्पष्टपणे दर्शवलेले आहे. त्यामुळे ग्राहकांना खरेदी व किमतीबाबत स्पष्टता येते. तसेच खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची देवाणघेवाण करताना वजनाची कोणतीही कपात न करता पूर्ण मूल्य दिले जाते. इतकेच नव्हे तर शंभर टक्के हॉलमार्क सोन्याच्या दागिन्यांच्या शुद्धतेची हमी ग्राहकांना मिळते. सर्वोत्तम खरेदी मूल्याची आणि वाजवी घडावण शुल्कची हमी आहे. सोन्याची शुद्धता अचूक ओळखण्याकरिता रवी ज्वेलर्समध्ये कॅरेटोमीटरची सुविधा आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जळगाव जिल्ह्यात सर्वात कमी मजुरी रवी ज्वेलर्समध्ये घेतली जाते. बावीस कॅरेट नऊशे सोळा हॉलमार्क दागिन्यावर मजुरी फक्त पाच टक्के घेतली जाते. शुभारंभनिमित्त प्रत्येक दहा हजाराच्या बावीस कॅरेट नऊशे सोळा हॉलमार्क दागिने खरेदीवर सहा एप्रिल ते सहा जून अशी खास विशेष ऑफर योजना सुरू केली आहे. यात ग्राहकांना कुपन दिले जात आहे. योजना कालावधी संपण्यासाठी आता केवळ काहीच दिवस शिल्लक राहिले आहेत. तेव्हा ग्राहकांनो, त्वरा करा. सुवर्ण खरेदी करणार असाल तर सुवर्ण खरेदीवर आपणही इलेक्ट्रिक दुचाकी, e bike, fridge, washing machine, T V, home theatre, dinner set किंवा पैठणी जिंकू शकतात. तेव्हा त्वरा करा, त्वरा करा, एकदा रवी ज्वेलर्सला अवश्य भेट द्या. अमळनेर तालुक्यातील क्रीडा संकुलातील जुन्या व नव्या बहुउद्देशीय सभागृहासह खेळाच्या मैदानांचे लोकार्पण जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामीण पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री नामदार गुलाबराव पाटील व सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार अनिल पाटील यांच्या प्रयत्नाने दहा कोटी सहासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांची सुधारित प्रशासकीय मान्यता क्रीडा संकुलसाठी घेण्यात आली होती. त्यापैकी प्राप्त झालेल्या तीन कोटी रुपयांच्या निधीतून जुना बॅडमिंटन हॉलची दुरुस्ती व सुविधा, चारशे मीटर धावण ट्रॅक दुरुस्ती, बास्केटबॉलचे कॉन्क्रीट मैदान, स्केटिंगसाठी कॉन्क्रीट मैदान, व्हॉलीबॉल मैदान तसेच कुस्ती, जुडो, कराटे व इनडोअर कबड्डीसाठी नवीन बहुउद्देशीय हॉल बांधण्यात आले आहेत.
खेळाडूंसाठी ही पर्वणीच ठरणार आहे. या सुविधांचे एकोणतीस रोजी लोकार्पण करण्यात आले. यावेळी आमदार अनिल पाटील, माजी आमदार साहेबराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी रवींद्र नाईक, उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, तालुका क्रीडा अधिकारी जगदीश चौधरी, मुख्याधिकारी तुषार नेरकर, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, तालुका क्रीडा समन्वयक सुनील वाघ, कार्याध्यक्ष संजय पाटील, प्राध्यापक अमृत अग्रवाल, निलेश विस्पुते, महेश माळी, कमलेश मोरे, माजी नगरसेवक संजय कौतिक पाटील, प्रताप शिंपी, रावसाहेब पैलवान, शब्बीर पैलवान, बाळू पाटील, गणेश ठाकरे, पिंटू भांबरे, सॅम शिंगाणे हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार संजय पाटील यांनी मानले. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त स्मितोदय फाउंडेशनतर्फे मुंदडा फाउंडेशनच्या सहकार्याने महिलांसाठी एक जून रोजी भव्य मॅरेथॉन आणि वॉकेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. महिलांनी सक्षम व्हावे, शारीरिक तंदुरुस्तीसाठी त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. पस्तीस वर्षांपर्यंतच्या तरुणींसाठी अडीच किलोमीटर धावण्याची स्पर्धा तर पस्तीस वर्षे वरील महिलांसाठी पाच किलोमीटर चालण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. एक जून रोजी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहापासून सकाळी सात वाजता नोंदणी सुरू होईल. प्रत्येक स्पर्धेत प्रथम पाच क्रमांकापर्यंतच्या विजेत्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र बक्षीस देण्यात येणार आहे, तर प्रत्येक सहभागी महिलेला प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त महिलांनी व तरुणींनी सहभागी व्हावे असे आवाहन स्मितोदय फाउंडेशनच्या खासदार स्मिता वाघ, भैरवी वाघ पलांडे यांनी केले आहे. स्पर्धेसाठी अमेय मुंदडा, संजय पाटील, सुनील वाघ यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अमळनेर उपविभागाचा नाशिक विभागात प्रथम क्रमांक आल्याबद्दल मंगरुळ ग्रामपंचायतीतर्फे प्रांताधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांचा सत्कार तर पोलीस स्टेशनला संगणक भेट देण्यात आले. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमात अमळनेर उपविभागाने कार्यालय अद्ययावत करून ज्येष्ठ व वृद्ध नागरिकांच्या तक्रारींचा शंभर टक्के निपटारा केला. त्याचप्रमाणे रेकॉर्ड अद्ययावत केले. अमळनेरचा नाशिक विभागात प्रथम क्रमांक आला. तसेच श्रीकांत पाटील यांच्यातर्फे पोलीस स्टेशनला संगणक सप्रेम भेट देण्यात आला. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, श्रीकांत पाटील, पोलीस पाटील भागवत पाटील, ॲडव्होकेट किशोर बागुल हजर होते. सूत्रसंचालन व आभार संजय पाटील यांनी मानले.
अमळनेर शहरातील विविध खुल्या भूखंडात पालिकेने आमदार अनिल पाटील यांच्या सहकार्याने खेळणी व मनोरंजक साहित्य लावल्याने मुले मोबाईलपासून दूर जाऊ लागली आहेत व मैदानावर खेळू लागली आहेत. अमळनेर शहरात अनेक खुले भूखंड ओस पडली होती. तेथे गवत वाढून कचरा साचून दुर्गंधी पसरत होती. मुलांना खेळायला जागा मिळत नव्हती. त्यामुळे लहान मुले मोबाईल आणि टीव्ही पाहण्यात गुंग झाली होती. याचे दुष्परिणाम म्हणून मुले आजारी पडणे, प्रतिकारशक्ती कमी होणे, दम लागणे, डोळ्यांना कमी दिसणे असा त्रास होत होता. शहरातील बालके सुदृढ आणि सक्षम करण्यासाठी आमदार अनिल पाटील, मुख्याधिकारी तुषार नेरकर, बांधकाम अभियंता दिगंबर वाघ यांनी शहरातील विविध खुल्या भूखंडात मुलांना खेळण्यासाठी विविध साधने, मनोरंजक साहित्य तसेच ओपन जिम उपलब्ध केल्याने लहान मुले मोबाईल आणि टीव्हीपासून दूर जाऊन मैदानावर खेळू लागली आहेत. महिला, तरुण देखील ओपन जिमवर व्यायाम करू लागली आहेत. मुलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाल्याने त्यांच्यातली चिडचिड बंद झाली असून आजारी पडण्याचे प्रमाण देखील कमी झाले आहे. संपूर्ण शहर, मोठे डीपी रस्ते सुशोभित करून लहान मुलांपासून तर वृद्ध नागरिकांपर्यंत सर्वांना आनंद देणाऱ्या सुविधा निर्माण करून आनंदी अमळनेर बनवण्याचे स्वप्न आहे. अनिल पाटील आमदार नागरिकांनी खुल्या भूखंडातील साहित्याची काळजी घ्यावी, स्वच्छता ठेवावी, खेळण्याची मोडतोड होणार नाही याची दक्षता घ्यावी. उर्वरित भूखंडांमध्ये देखील हळूहळू सुविधा पूर्ण केल्या जातील. तुषार नेरकर, मुख्याधिकारी, अमळनेर नगर परिषद. पावसाचे दिवस होते. एका मोटरसायकलवरून महिला खाली पडली. उचलायला कोणीही तयार नाही. अशा परिस्थितीत बस चालक व वाहकाने एस टी थांबवून महिलेला दवाखान्यात पोहोचवून खऱ्या अर्थाने माणुसकीचे दर्शन घडवले आहे. झाडी गावाजवळ खड्ड्याचा अंदाज न आल्याने मोटरसायकल स्वार यांची मोटरसायकल क्रमांक जी जे अठरा एफ ई बासष्ट चौदा खड्ड्यात गेल्याने वृद्ध महिला रस्त्यावर पडून जखमी झाली. वृद्ध महिलेला दवाखान्यात नेणे गरजेचे असताना तिकडून शिंदखेडा अमळनेर बस क्रमांक एम एच चौदा बी टी तेरा बावन्न बस आली. त्यावेळी ज्ञानेश्वर बोरसे, मयूर पाटील यांनी बस थांबवली आणि चालक अधिकराव जयराम पाटील व वाहक वैशाली अर्जुन बोरसे यांना विनवणी करत जखमी वृद्धेला रुग्णालयात नेण्याची विनंती केली. क्षणाचाही विलंब न करता चालकाने एस टी सरळ डॉक्टर निखिल बहुगुणे यांच्या दवाखान्यात आणली. दुर्दैवाने वृद्धेचा मृत्यू झाला असला तरी बस चालक आणि वाहकाच्या माणुसकीचे कौतुक होत आहे.